14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे येतो वर्षातून एकदा. 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे येतो वर्षातून एकदा. प्रेमी युगल प्रेमाची कबुली देतात याच दिवशी अनेकदा. प्रेमी युगल प्रेमाची कबुली देतात याच दिवशी अनेकदा. कशाला हवा व्हॅलेंटाईन डे प्रेम व्यक्त करायला? कशाला हवा व्हॅलेंटाईन डे प्रेम व्यक्त करायला? उरलेले 364 दिवस मग काय मूग गिळून बसायला? उरलेले 364 दिवस मग काय मूग गिळून बसायला? जुळली जिथे तार मनाची, गरज नसे तिथे शब्दांची. जुळली जिथे तार मनाची, गरज नसे तिथे शब्दांची. प्रेम व्यक्त करायला कशाला गरज या विशेष दिवसाची? प्रेम व्यक्त करायला कशाला गरज या विशेष दिवसाची? प्रेम व्यक्त करायला गरज.